हे आपल्या सिटीमध्ये बिल्डिंग मध्ये असं बघायला भेटत नाही ना?
नाही, कोळी लोकांचं.
हा. ताई सकला मासा कापते. कधीपासून हा कार्य चालू आहे ताई?
5 वाजल्या.
5 वाजल्यापासून चालू आहे सर्व. दुपारसाठी फक्त 170 किलो कापले आणि रात्रीसाठी किती असणार आहे?
सातवी पाड्यामध्ये पहिल्यांदाची मांडव स्थापना मी करत आहे, कोणी करत नाही या लोकांमध्ये.
हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मी सुरकीच्या पाड्यामध्ये. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितला असाल वरमाई, जय दादा आणि प्रियेशची वरमाई. आणि आज तुम्हाला मी दोन भावांची हालत दाखवणार आहे. तर त्यांच्या घरासमोरच आहोत आपण आणि घरासमोरच बघा सुंदर असा नजारा. आणि या बाजूला त्यांनी म्हणजे सर्व जेवणाची व्यवस्था आणि आता सर्व वडे वगैरे बनवतील ना ते इकडे बनवतील. आणि माझ्या मागोमाग बघताय हा स्टेज आहे सुरकीच्या पाड्यातला, तिथं सर्व कार्य होत असतंय, मोस्टली होत असते इकडं. आणि पाठीमागं घर आहे त्यांचा, म्हणजे आईस पाईस जागा आहे पूर्ण. आणि जागेबद्दल मी का सांगितलं, कारण का हल्ली नशीब लागतात समोर असे आईस पाईस जागा असायला आणि ते नशीब यांच्याकडे आहेत. तर दुसरी गोष्ट मला वाटतं डबल हालत म्हणजे दोन भावांची हालत, दोन बहिणींची हालत, चौथा पाचवा व्लॉग असेल. इंटरेस्टिंग व्लॉग असतात आपले. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण का मी बरेच आणि तीन भावांची हालत सुद्धा शूट केलेली आहे मी नवापाड्यात आपल्या. तर ती देखील डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक देईन मी. mansiyuktachihalad, अजून बऱ्याच डबल डबल आणि ट्रिपल ट्रिपल हालत आपण शूट केलेले आहेत, जाऊन नक्की बघा. आता जाऊया आणि सर्वांना भेटूया ना आपण, चला जाऊया. सर्व ग्रामस्थ जमलेत आणि पप्पा आहे समोर. कशा आहात पप्पा? ओके ना? असा कुर्ता आहे काय? हा, ठीक आहे. झाली सर्व तयारी ना? हो, काल मस्त दिसत होतात कोळी ट्रेडिशनल लुक मध्ये. हा? बघा मस्त मस्त. काल मम्मी पण मस्त दिसत होती, तुम्ही पण मस्त दिसत होता. काल तुमची भेट झाली नाही कारण का तुम्ही पण इकडे गडबडीत, मी पण तिथं शॉर्टकट आलो. तर बाकी सर्व झालेलं आहे ना? काय सांगाल दोन मुलांबद्दल?
काय मध्ये उत्तम वाटतं, असं आनंद झाला.
आनंद झालाय, ठीक आहे. आणि तुमचा आवडता मुलगा कुठला?
छोटा प्रियेश.
छोटा, तो पण मस्तीखोर असेल ना? <laughs> मस्तीखोर. आणि मोठा दादा आपला शांत आहे. ठीक आहे, धन्यवाद बाबा. ठीक आहे. आणि लग्न आपल्या इथं समोरच असणार आहे ना? समोरच ना, मस्त आहे. आईस पाईस जागा आहे घराला, चांगला आहे. सर्व ग्रामस्थ आलेत आणि बघा बसले सर्वजण. मी लवकरच आलो, 8 वाजता आलोय. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय बोलतोय? अरे बघा फिशिंग. हा कुठला?
हा स्टिंगरे आहे जो आम्ही आज सकाळी बघितला मॉर्निंगला.
हा आपल्या बंदरावर होता काय? हा तेच तो.
तो 70 80 100 किलो पर्यंत फिश होता.
हा तेच तू सर्च करतोस काय?
त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन टाकतोय, जेणेकरून लोकांना टायगर स्टिंगरे काय आहे ते समजावं, टायगर स्टिंगचे बेनिफिट काय आहेत ते लोकांना त्याची इन्फॉर्मेशन मी स्टेटसद्वारे देत असतो नेहमी मच्छीबद्दल.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. असं आहे काय? ठीक आहे, मस्त आहे मस्त आहे. आणि आता चहा आणलाय. नमस्कार.
नमस्कार, कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा. ओके मध्ये आहे ना, झाली तयारी? ओके, मस्त आहे. बघा, जय दादा आपल्या समोर आहे आणि प्रियेश, प्रियेश हाय काय? हा, हे बघा, मित्र परिवार आहे. नमस्कार. भावंड असाल ना? भावंड, भावंड, भावंड. नमस्कार. हाय घेते बघा, लडकेवाले मस्त आहे बघा. <laughs> वडे आहेत, जवला आहे आणि पोला आहे ना, आणि घाऱ्या पण आहेत ना? हो, घाऱ्या पण. मोठे भाऊ आहेत आपल्या समोर. भाऊ, नाव काय आपला?
प्रमोद कोहली, सुरकीचा पाडा.
सुरकीचा पाडा, सुरकीचा पाडा. काय म्हणाल, कशी व्यवस्था केलेली आहे आपल्या मांडवाची, हल्दीची आपल्या प्रियेश दादा आणि जयदा?
एकदम बेस्ट व्यवस्था केलेली आहे.
व्यवस्था केलेली आहे. जवला, पोला, वडे आपण बघितले. आता हे बनवतात कुठे, आपण तिकडे जाऊया.
राजू करत्यार कालू नकवा तुम्ही वर नातवाचे
सर्व आई ताईसा आहेत आपल्या समोर. हा, नमस्कार. हा ठाट आहे का आजचा? हा ठाट आहे ना? काल निला होता आणि हा आज आहे. वरमाईचा वेगळा ठाट होता. मजा केली दंबर. हे बघा, या बाजूला आकार देण्याचं काम होतंय पिठाला आणि नंतर इकडं बघा, आतमध्ये जाऊया आपण. सर्व ताईसा इकडं पण आहेत. ग्रुप बराच मोठा आहे. इथं पापड्या, घाऱ्या दोन्ही तलतायत ना? हो. ओके, सर्व आहेत, आईच आहेत, ताईसा आपल्याच. इथं जेवण बनवतो आणि आपलीच काकी आहे इकडं.
वड पण आहेत ना? वड पण आहेत, घाऱ्या पण आहेत आणि जवला पोला सुद्धा आहे. तुम्ही खाल्लात काय? तुम्ही खाल्लात? खाल्ला ना? सुकी मच्छी पण इकडे आहे.
आमचे सुके बोंबील आहेत.
सुके बोंबील आहेत.
सुके बोंबील न.
सकाळी म्हणजे?
आता
दुपारच्याला, दुपारच्याला आहे.
न वाकटी मिक्स.
हा, मिक्स आहे, मिक्स आहे. कोलिम पोला दाखवून आलो. तुम्ही चहा वगैरे पिल्लात ना? पिल्लात ना तुम्ही? हो, मी आहे, मी आहे, पिते. तुम्हाला सर्वांना व्हिडिओमध्ये घेतल्यानंतर मी खाते. इकडे आपल्याच आहेत. हाय. इकडे चहा बनवलाय का? हा चहा आहे. काकीस, काकीस आपली. नमस्कार. याच्यात काय काकी बनवताय? वाटाण्याची भाजी. म्हणजे आज भाजी सुद्धा बनवणार आहेत. सकल्याचा आंबाट. ओके. नाही, मी बोललो भाजी एवढ्या प्रमाणात बनवतात तर बोलू आजचा वार मी कन्फ्यूज झालो. <laughs> हा, बरोबर बरोबर, उपास असतो अर्ध्यांचा. ठीक आहे, ओके. आज काय सकला मासा आहे काय संध्याकाळी? संध्याकाळी आता पण आहे, दुपारी पण आहे. ठीक आहे, चला काकी, आज ना डिस्टर्ब करणार तुम्हाला. <laughs> नमस्कार हो.
नमस्कार.
कशी झाली तयारी? काय गडबडीत आज?
तयार झाले आता.
झाली ना? ओके. मस्त कुर्ता घालून आहेत आपल्या थाटातला. आणि इकडं दुसरा तवा तापवण्याचं कार्य चालू आहे. दोन दोन तीन तीन तवे लावतील तेव्हाच एवढा पीठ लवकरात लवकर आपण म्हणजे घाऱ्या होऊन जातील लवकर. आणि इथं बनवायचा आणि इथं काय पाहिजे ते आपण खाऊ शकतो ना. डबल घ्या, ट्रिपल घ्या, खाया पियाची कमी नसते आपल्याकडं. आणि लगेच इकडे चहा. नमस्कार. मी घेते तुम्हाला ना व्हिडिओमध्ये घेतल्यानंतर मी खायला मोकला ना. बघा, सर्वजणी असा एकत्र येऊन आमच्या गावात असा कार्य करत असतात पूर्ण. हे आपल्या सिटीमध्ये बिल्डिंगमध्ये असं बघायला भेटत नाही ना?
कोळी लोकातच.
हा. सकला मासा कापताना बघते आपण समोर आणि पिशवीत भरलाय बघा. आणि आता ते स्टोअर करतील मस्तपैकी बर्फामध्ये. तर ताई सकला मासा कापते. कधीपासून हा कार्य चालू आहे ताई?
5 वाजल्या.
5 वाजल्यापासून चालू आहे सर्व. बघा ताई सहित. आणि किती किलो कापला आपण आज दुपारसाठी? फक्त दुपारसाठी, दुपारसाठी फक्त 170 किलो कापले. आणि रात्रीसाठी किती असणार आहे?
350.
350 किलो, 350 किलो रात्रीसाठी. म्हणजे सकले मासे बघायला मजा येणार आहे. अ? <laughs> मी येईन तो दुपारी कापायला घेतील ना? Okay, thank you. सर्व कार्य करत आहेत, 5:30 वाजल्यापासून कार्य चालू आहे सर्व हा. तर मस्त मस्त कार्य करताय तुम्ही. ठीक आहे, धन्यवाद. आता टाइम पुढं सरकत चालले तसे असे सर्व ग्रामस्थ जसं मित्रपरिवार घरातले जमा होत चाललेत आणि मांडव कसा भरला आणि सर्व पप्पा वगैरे इकडेच उभे आहेत, सर्वांची विचारपूस करत आहे. आणि आपला जय दादा. हाय. आणि दुसरा आपला नवरदेव आलेला आहे. पुन्हा एकदा अभिनंदन. मस्त दिसतस, मस्त दिसतात दोघं पण. आज नूर आलाय तुम्हाला, नूर. हलद लागायच्या आधीच नूर आलाय त्यांना. <laughs> भेटते नंतर तुम्हाला. नमस्कार. लडकेवाले,
लडकेवाले.
लडकेवाले काय मस्त आहे बघा, सर्व बसलेत. नमस्कार.
नमस्कार.
कसली तयारी चालू आहे ही?
ही मांडव स्थापनेची तयारी चालू आहे.
मांडव स्थापनेची तयारी चालू आहे.
उडदा हळद, उडदा हळद, मांडव स्थापना आणि जातनीमध्ये उडीद दळणार.
ओके.
नंतर हळद लावणार, नंतर मांडवाची पूजा केली जाणार. त्यामध्ये सर्व कार्यक्रम मांडव स्थापनेमध्ये आहेत.
ओके.
ती तयारी केलेली आहे.
ओके, बघा अशी तयारी केलेली आहे. आणि हा घर, घराची एंट्री बघा कशी मस्त केलेली आहे. हर्षा मामा, आताच कार्य सुरू केला हळद लावायचा ना?
हो हो.
मस्त सुपर फास्ट कार्य चाललंय.
सगळं सुपर फास्टच काम.
सुपर फास्ट कार्य.
एकदा सगळं एकदाच एका मांडवात सगळं करून टाकायचं.
मस्त मस्त. ओके, मस्त आहे. म्हणजे नंतर घाई नको म्हणून.
एक हाती एक काम. हा, नंतर घाई होणारच आहे त्यांना, म्हणून आपलं काम आधी करून टाकायचं.
ओके, कारण का संध्याकाळी सुद्धा हलद सुद्धा घेऊन जायचं आहे, म्हणून लवकरात लवकर कार्य पूर्ण झाला पाहिजे.
लवकरात लवकर कार्यक्रम झाला पाहिजे.
हर्षा मामा आपल्या समोर.
सातीपाड्यामध्ये पहिल्यांदाच ही मांडव स्थापना मी करत आहे. कोणी करत नाही या लोकांमध्ये, म्हणून पहिली करत आहे.
बरोबर. म्हणजे समजलं ना, लवकर.
आगरी समाजात कसं मांडव स्थापना संध्याकाळी करतात, सकाळी करतात किंवा दुपारी मध्यभागी करतात, तसं यांच्यामध्ये काही यांचं पाटा काढलं किंवा ते गावात फिरवतात, देवाला जातात, नमस्कार करतात, तसा त्यांचा प्रोग्राम आहे.
हा. हो.
कार्यक्रम होतो, पण त्यांचा दुसऱ्या दिवशी मामा आणतात तेव्हा तो कार्यक्रम होतो. ब्राह्मण त्यांच्या कामाला लागत नाही. यांना पाहिजे म्हणून मी आता हे काम करायला आलेलो आहे.
बरोबर बरोबर.
सर्व गडबडीमध्ये आहे. ते बघा, पप्पा पण आहे तिकडं. तुम्ही मॅचिंग केलात होता ठाटला ना? ठाटाला मॅचिंग केलात. काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला दोन मुलं?
आनंद वाटतंय.
कसं वाटतंय तुम्हाला?
आनंद एकदम वाटतंय. आता दोन मुली येतील मस्तपैकी.
आणि सर्व आपलं हा, आणि मस्तपैकी एकदम सुखाचा सुखी सुखी परिवार एकदम मस्तपैकी. आणि काय सांगाल आता दोन मुलांबद्दल तुम्ही?
काय नाही, एकदम व्यवस्थित सगळं.
व्यवस्थित सर्व ना? ठीक आहे. आणि मस्त दिसताय तुम्ही. काल पण एकदम भारी दिसत होतं. काल आपला सोहळा सुद्धा भारी झालेला आहे आज. आणि जी प्लॅनिंग केली तुम्ही, म्हणजे आज किंवा उद्या घाई नको होण्यासाठी, ती पण भारी आहे. म्हणजे गावात यापूर्वी कधी झाली नसेल, कारण का वरमाई सुद्धा तुम्ही आधी काढलीत, कारण का आज घाई नको, हलद वगैरे. आणि दोन मुलांचा बोललं तर एकदम गडबड असणार आहे. आणि तुम्ही हलद लावण्याचा कार्यक्रम सुद्धा लवकर पार पाडण्याचा प्रयत्न केला, सर्व मांडव स्थापना वगैरे लवकर, कारण का आपल्या इथं थोडा उशीर होतो. आणि 9 वाजता तुम्ही हा सर्व कार्य कंप्लीट करताय तर भारी वाटतंय. ते आपल्या मामा सुद्धा बोलला काय पहिल्यांदा असं होते काय लवकर सर्व कार्य पूर्ण होते, कारण का नंतर आपली घाई होते आणि तीच कुठेतरी घाई टाळण्यासाठी तुम्ही हा सर्व कार्य लवकरात लवकर केलं. मस्त प्लॅनिंग केली काय, मस्त प्लॅनिंग केली आणि सोबत एकदम मस्त दिसताय आणि मस्त कार्य होणार आहे आपला. मॅचिंग, हो हो, नक्कीच. तुम्ही नवरदेवाच्या मामी, नाव?
मामी. नमिता बलराम मसाले.
करंजा.
करंजा. मी नवऱ्याची आत्या, म्हणजे माझी भाऊजस.
हा, नाव काय आपला?
पूनम कोळी. मी नवऱ्याची मामी.
कुलाबा.
हा, कुलाबा.
कालच आपल्याला ओळख दाखवली होती, पण ते बँडचा आवाज असेल ना, त्याच्यामुळे बाहेर घेता नाही आला. आज भेटो. कशा वाटतात व्हिडिओ आपल्या?
मस्त, एक नंबर.
आ? मस्त वाटतात ना? एक नंबर ना? असाच आशीर्वाद ठेवा माझ्यावरती.
हो, नक्की नक्की.
माझ्या हातून असाच नवीन नवीन आपली परंपरा आणि कार्य. आता दोन भावांची हलद, तीन भावांची हलद सुद्धा आपण शूट केलेली आहे. असाच कार्य आपण चालू ठेवू, ठीक आहे? आणि तुम्ही सर्व मस्त दिसताय आज. लडकेवाले लडकेवाले. काल वरमाईला सुद्धा भारी केलेला त्याने ठाट वगैरे आणि आज ठाट सुद्धा वेगळा आहे त्यांचा. मस्त नियोजन. नियोजन काय सांगाल तुम्ही त्यांचा? काल वरमाईचा प्लॅनिंग म्हणजे एक दिवस आधी.
2 दिवस म्हणजे
यांचा सगळा नियोजन यांचा. शनिवारी काराचे नियोजन यांचा.
असं आहे काय?
एक दिवस आधी दोन मुलांची म्हणजे आटपणार नाही, दोन्ही मुलांच्या हल्दी वगैरे घेऊन आटपणार नाही, म्हणून आम्ही एक दिवस अगोदर.
नाही, प्लॅनिंग बरोबर आहे मेन म्हणजे, कारण का आज वरमाई पण निघेल किंवा मग हलद पण निघेल आणि दोन मुलांचा बोललं तर सर्व गडबडच असेल ना?
गडबड.
प्लॅनिंग एक नंबर होती. काल कसं आरामात चिल मध्ये एकदम सर्व आपण मस्त 9:30-10 वाजता आलो, एकदम नाचत गाजत, काय घाई नाही, गडबड नाही, मस्त ना? ज्याच्यासाठी आपण करत असतो हे सर्व कार्य तो पूर्ण झाला का मनाला समाधान, घाई नको. मस्त मस्त झाला काल यार. आणि आयडिया कोणची मस्त, आत्याची आयडिया होती, मस्त आवडली आपल्याला आणि सर्वांना आवडली आयडिया आणि सर्व करतील.
नवऱ्याच्या.
नमस्कार, नमस्कार काकू. मस्त गाणं बोलत होती मगाशी, घारी बोलताना ना, मस्त. हो, घेतला, नक्कीच नक्कीच. मावशी हाय, अलिबागचे. <laughs> मगाशी 8 वाजता आलो होतो आपण. नमस्कार मावशी. नमस्कार.
नमस्कार.
मजा केली, फुल मजा केली.
ते काय बोलायचा, एकूण एक यांचा आणि दोन्ही सोबतच.
हो. हो, एकदम.
सर्वात मोठा भाऊ आमचा.
हो ना, एकदम धमाल.
धमाल. आज पण 2 दिवस अजून धमाल आहे.
हो. नमस्कार शेठ. हाय, फुल धमाल आहे तुमची. अ? सर्व बघा. हाय.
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 बोल आता.
हाय. मेहंदी वगैरे काढली. मेहंदी दाखव तुझी, मेहंदी दाखव. आणि तू घाऱ्या करतेस, छोटी घारी करते बघा ती. ती बोलते आम्हीच मजा करू, कोणी येऊ नका. <laughs> नाही, हाय बोलली, हाय बोलली. तिला बोललो लग्नाला बोलवतो, बोलते नाही. सर्व कार्याला हातभार लावण्यासाठी सर्व गावातल्या महिला येत असतात. नमस्कार.
नमस्कार. बोल.
घारी बनवण्याचं कार्य चालू आहे.
पारंपरिक ना आपल्या आणि हीच मजा.
हो. हो, हीच मजा आपली. नमस्कार. जो 8ला आलो होतो तेव्हाचा व्ह्यू आणि आताचा व्ह्यू बघा. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. ओके मध्ये ना एकदम?
ओके.
<laughs> आत्या सुद्धा इकडे बघा, आत्या आहे. हाय. हाय. मस्त व्ह्यू एन्जॉय करतायत, आपल्या जवला पोल्याचा आस्वाद घेतायत आणि घाऱ्या बनवतायत ना. 3 in 1 एकदाच, बरोबर ना? टेन्शन नाही. <laughs> हाय, काय खाल्लात तुम्ही आता? काय खाल्लात की नाही? चला. जराशी मदत तरी कर. हा, लावते लावते, हात लावते तिला. बरं की आला यो सातवाला ना. हा?
खारी पापडी खावायला या सर्व.
हो, मी खाल्ली, तू खाल्लीस? नमस्कार, हाय करा हाय. मावशीच आहेत, मावशीच आहेत समोर आपल्या. तुम्हाला सवय झाली असेल ना, पटकन कोण वहिनी हाक मारली का कॅमेरा कोण पण ऑन करू शकते ना? तुम्हाला तर सवय टाकून घ्यायला लागेल. कशात?
मस्त, तुम्ही कशा?
आपले गणा दादा कुठं आहे?
येते छोट्याला घेऊन.
छोट्याला घेऊन येते. ठीक आहे, चालेल. तुम्ही आता चालल्यात ना घाऱ्या करायला? ठीक आहे, बाय बाय. ओके, सर्व परिवार गडबडीमध्ये आहे. कुठे चाललात? खुर्च्या खुर्च्या अरेंजमेंट करायसाठी चालल्यात. नमस्कार दादा, बरा आहेस ना?
तुझी कृपा.
ना, माझी कृपा कसली. <laughs> चलो हा.
आराम करताना नको, काम करताना.
नाही नाही, तुम्ही इम्पॉर्टंट असताय. आपण आता मला समजतंय काय, एवढे उशीर उभं राहून हा कार्य करत असतो आपण, फोटोशूट करत असतो, भारी वाटतंय. आणि आता नवीन जमाना आलाय, फोन देतायत फोटो काढायला, तर कसं वाटतंय?
खूप दुःख वाटतं आम्हाला, दुःख वाटतं.
तर हा अख्खी टीम आज आपल्या सोबत असणार आहे. तुम्ही घारी वगैरे खाल्लीत ना? खाल्लीत ना? ओके. दादा, नाव काय आपला?
राजेश तांडेल.
राजेश तांडे दादा, उरणवरून.
सोनारी.
सोनारीचा आहे आणि व्हिडिओ बघते आपल्या सर्व. दादा, कशा वाटतात व्हिडिओ आपल्या?
एकदम मस्त आणि नेहमी प्रत्येकाने बघत जा, खूप चांगले चांगले विषय असतात आणि आम्हालाही खूप आवडतं. आमच्या फॅमिली टोटल बघते तुझी व्हिडिओ आणि असंच तुझ्यावरती प्रेम आमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहील.
धन्यवाद, धन्यवाद दादा. आणि येता काय आपल्या गावातलेच आहेत, ते नेहमी आपल्याला सपोर्ट करत असतात, बरोबर ना? ठीक आहे, आता जरा बसलेत कारण का सर्व कार्य कार्य पूर्ण झालेलं आहे आपला. ठीक आहे, धन्यवाद. हाय, लडकेवाले बघा सर्व. काय घारी बिरी खाली ना? खाली ना? बघा, मस्त मजा करतायत. आज काय मग मांडवाला रात्री सोय बी आहे का नाही? आहे ना? माझी करशील ना सोय? करतीन. बघा मस्त पोराईत. आज शाळेला सुट्टी? सुट्टी. अरे मी वारच विसरते र, मला शनिवारच वाटतंय आज. ठीक आहे, thank you, bye bye.
Like and subscribe.
काय बोलतोस बोल.
Like and subscribe.
बघा, त्याचा तरी ऐका बरोबर, माझा ऐकत नाही, लहान मुलांचं तरी ऐका. चला, thank you, bye bye. मावशी कोली ना?
हो.
पण तरी सकला मासा बघून शॉक झाले, तर आम्ही काय करायचा?
आणि 7 जन्म मला तोच नवरा भेटतो ह्याचा मला खूपच आनंद होतो.
काय सांगाल, कसं वाटतं आज तुम्हाला? करवले हो, हसू नका. किती वाजवायला ठरवला? 11, 11:30.